जनावरांची यांना किंमत आहे पण माणसांची किंमत नाही आई. सगळ्यांच्या नंतर झोपते, सगळ्यांच्या अगोदर उठते, उरलं सुरलं खाते आई. मीच भाकरी करते आणि मला तुकडे, मीच भाजी करते मला फक्त पातळ पाणी, पोटभर खायलाही मिळत नाही, ढसाढसा पाणी पिते आणि झोपते. बरं ते राहू दे आई, नवऱ्याचा तरी गोड शब्द तोही नाही. आई सासू तर काय ती सासूच, सासरा तर काय वाटाल डोळ्याने पाहतो, धीर तर काय धीरच आई, ननंद तर काय सांगू आई तिचे, काय सांगू आई, असं वाटतं मरून जावं मला. एवढं ऐकल्यानंतर महाराज माझ्या आईचे डोळे भरून आले. ती मला म्हटली, अगं येडे, सगळ्यांचं करून उरलेलं दास्य सेवा हे स्त्रीच्या वाट्याला असतं. पूर्वीपेक्षा काळ खूप बदलला. आता परवाच्या दिवशी नाशिकला माझं कीर्तन होतं, त्या आजींच्या घरी आम्ही जेवलो आणि जेवण झाल्यानंतर सात ते नऊ कीर्तन झालं, कीर्तनानंतर जेवायला बसलो आम्ही. जेवण झालं तेवढ्यात ती आजी अगदी पण नव्वद वर्षाचं वय त्या म्हातारीचं, सगळे केस तिचे असे काळे भोर आहेत, सगळे केस बरं का, एकही केस पांढरा नाही, पण एवढासाच आंबाडा, हे एवढा असा बांधलेला, त्याच्यात छोटस असं बारीक चांदीचं ते फुल असं खोचलेलं. आणि मी त्या आजींना सहज म्हटलं, आजी तुमचं वय आता नव्वदीच्या पुढं तुम्ही म्हणता, पण सगळे केस काळे भोर आहेत, याचं राज काय बुवा, याचं काय, हे कशामुळं? बरं सगळे केस काळे भोरे, आता पन्नाशी उलटली माझी, सगळे केस पांढरे आहेत, डाय केल्याशिवाय जमत नाही, सगळे केस पांढरे झाले. आणि या म्हातारीचं माझ्यापेक्षा दुप्पट वय आणि सगळे केस काळे आहेत, पण तिथं कानाच्या वर तिला मात्र केस नाहीत, इथं वर इथं झालं असं टक्कल, म्हणजे सगळे केस काळे भोर आणि मग एक का वरती का, काळे भोर आणि इथं कानाच्या वर केस का नाही? ती म्हटली, महाराज तसं पाहिलं तर तुम्हाला पटणार नाही, पण आम्हाला सासूरवास लई होता, सासू तेल देत नसायची, मग सासू तेल देत नाही ना, मग माहेरून तेल आणायची मी, आणि ते तेल लावताना जर त्या सासूने पाहिलं तर ती म्हणायची, कुठे जायचं का नाचायला, लागली का तेल लावायला, तुम्हाला न खरं येत्यात, कशाला लागतं तेल? माहेरून आणलेलं सुद्धा तेल लावायचं नाही. कामाने एवढं व्याप महाराज, दिवसभर काम करून माती कचरा असं चिकट व्हायचे केस, फणी शिरत नव्हती.
विंचरायला गेलं तर फणी शिरत नाही, सोडून द्यायचं, पहिलं काम करायचं. आणि कधी माहेरी गेले तर मग माझी आई म्हणायची, अगं काय केस केलं ग. मग मी सांगायची, आई अगं काय ती सासू तेल ते लावून देते, काम एवढं आहे मरल पण काम चुकणार नाही एवढं काम आहे, त्यांना माणसांची किंमत नाही आई, तेलच देत नाही लावून, ती केस विंचरून देत नाही. मग आई म्हणायची जाऊ दे मी आहे ना. महाराज माझी आई काय करायची, तपेलभर पाणी उकळायची, त्याच्या चार बादल्या करायची. चार बादल्या पाणी केल्या का तेव्हा काय तुम्हाला असा शॅम्पू येतो, आम्हाला शॅम्पू नव्हता. शिक काय आदल्या रात्री भिजत घालायची, ती वाटायची आणि मग ती लावून माझी आई मला न्हाऊ घालायची. आंघोळ झाली का मी केस सुकवायला उन्हात यायची. उन्हात आले का माझी आई केस विंचरायला यायची. पण तेव्हा काय प्लॅस्टिकच्या फण्या नव्हत्या, लाकडी फण्या होत्या. त्याला एक बाजू लांब होती दातांची, एक बाजू आखूड होती. ती फणी आजही ती म्हणाली म्हातारी म्हणली आमच्याकडे आहे महाराज. अशी लांब दातांची ती फणी अशी हात हातात धरायची, अशी माझे केस उचलून धरायची माझी आई, अशी फणी टाकायची आणि असा हिसका द्यायची. तो हिसका दिला का केसाचा गुंता निघायचा, पण काही केस उपटून यायची. महाराज जी केस उपटून आली ती परत उगवलीच नाही, म्हणून मला कानाच्या वर केस नाही. त्या म्हातारीने पुढं किस्सा फार छान सांगितला. ती म्हणली काय झालं, केसाचा गुंता माझ्या आईने काढला आणि माझे डोळे भरून आले. मी आईला म्हटले काय आई घर पाहून दिले आई, जनावरांना माणसं प्रेम करतात असं माणसाला प्रेम करत नाही. जनावरांची यांना किंमत आहे पण माणसांची किंमत नाही आई. सगळ्यांच्या नंतर झोपते, सगळ्यांच्या अगोदर उठते, उरलं सुरलं खाते आई. मीच भाकरी करते आणि मला तुकडे, मीच भाजी करते मला फक्त पातळ पाणी, उखर संपलेलं. मीच बरणीतून लोणचं काढते, मला फक्त लोणच्याचा खार, बाकीच्यांनी फोडी खाल्लेल्या, परत लोणचं काढायचा अधिकार नाही. आई काय सांगू आई, पोटभर खायलाही मिळत नाही, ढसाढसा पाणी पेते आणि झोपते. बरं ते राहू दे आई, नवऱ्याचा तरी गोड शब्द तोही नाही. आई सासू तर काय ती सासूच, सासरा तर काय वाटाल डोळ्याने पाहतो, धीर तर काय धीरच आई, ननंद तर काय सांगू आई तिचे, काय सांगू आई, असं वाटतं मरून जावं मला. एवढं ऐकल्यानंतर महाराज माझ्या आईचे डोळे भरून आले. ती मला म्हटली अगं येडे मला काही कळत नाही का आई, एवढंच काय तुला काय सांगू आई, परवाच्या दिवशी तुझ्या जावयाने माझ्या नवऱ्याने मला एवढं मारलं आई, माझ्या पोटात लाथा घातल्या, रडले रडले आणि तशीच झोपी गेले. दुसऱ्या दिवशी मला जाग आली तेव्हा मला कळालं मी जिवंत आहे. काय घर पाहून दिले आई.
जनावरांना सुद्धा किंमत देतात लोक, जनावरांना सुद्धा दया दाखवतात. अशी दया नाही त्या घरात. काय करू त्या घरात? आई एक काम करशील? म्हातारी म्हटली, महाराज माझी आई म्हटली, काय बाळा, मला इथं ठेवून घेशील का? त्यांच्या घरात जेवढं काम करते तेवढं जर तुझ्या इथं केलं रोजानी दुसऱ्याच्या शेतात जाऊन, तर माझे खाऊन पैसे उरतील. मला तुझ्याकडचं काहीच नको, मला तुझ्याकडचं काहीच नको आई, दूध सुद्धा देऊ नको, मी ते विकत घेईन. मला तुझ्या घरातही राहायला जागा देऊ नको, मला गोठ्यात चूल करीन. अगं तुझ्या इथं दी गडी पोट भरतात आई, दोन दोन तीन तीन चार चार गडी शेतावर आपल्या शेतात पोट भरतात, माझं होणार नाही काही, मी नाही जाणार त्या घरी. महाराज माझ्या आईने मला जवळ घेतलं, म्हणली येडे, मलाही वाटतं तू त्या घरी जाऊ नये, आपण फसलोय, पण एक काम करते का? काय आई? मी तुला आस ठेवून घेईन, पण उद्या मी मरून जाईन, पण मी मेल्यानंतर ही तुझी भाऊजाई माझ्या समोर माझी ही सून तुझा किती राग करते, मी मेल्यावर तुझा निभाव नाही लागणार, मी मेल्यानंतर तुला हे कोणी बरं नाही बघणार, मी असेपर्यंत तुला कोणी हात लावणार नाही, बोलणार नाही, टोचणार नाही, पण मी मेल्यावर बाळा. स्त्री जन्माचं सार्थक कशा तुला सांगू का? आई होण्यात. एखादं कार्ट होईपर्यंत जा, ए एखादं कार्ट होईपर्यंत जा बाळा. का गाई? मग ते पोरग झालं का तू आई होशील, ते पोरग मोठं कर, मग तो तुझा आधार होईल, मग तुझा निभाव लागेल, ते पोरग तुझा सांभाळ करी कामाधंद्याला लागल, तोपर्यंत जा. आणि एकदा का तू बाळंतपणाला आली का मग जाऊच नको, इकडे ये बाळंतपणाला, आणि मी तुला पाठवणारच नाही. मग त्या पोराचं शिक्षण करते, तुला तुला म्हणेल तसं काय करते, पण ते एखादं पोरग एखादं कार्ट होईपर्यंत जा. माई नक्की सांभाळ, हो एखादं पोरग झालं का तुला सांभाळीन. महाराज मी आईचं ऐकलं आणि सा सासरी आली, आणि एक वर्षाने आईला निरोप पाठवला, मला न्यायला ये. कशाला? बाळंतपणाला. बाळंतपणाला मी आले, बाळंतीन झाले, मुलगा झाला, सासऱ्याला आनंद झाला, सासरच्या लोकांना आनंद झाला, माहेरच्यांना आनंद झाला. सव्वा महिना कुठे गेला कळलाच नाही.
दीड महिन्याने सासरची लोक मला न्यायला आली. आणि मग माझ्या आई मला म्हटली, ए पोरी तुला तर न्यायला आल्यात. म्हणली मग आई तू एक काम कर, तुझी सासू न्यायला आली, तुझा सासरा न्यायला आला, गाड्या करून आलेत, त्यांना सांग माझ्या पदर खर्चाने तुला नेऊन घालते. याला एखादी चैन करते, एखादी साखळी करते, तुला चांगली भारीतली साडी घेते, पण अजून महिनाभर तू थांब, आणि अजून महिनाभर थांब, तुला एखादी चांगली साडी, याला एखादी सोन्याची चैन करते, नाही तर चांदीची साखळी करते, पण अजून महिनाभर थांब. हे पोरग झाल्यापासून या घरात जसं गोकुळ झाले, सगळ्यांना कसा आनंद झालाय. एक महिनाभर थांबती का महाराज? माझ्या आईला मी म्हटले, आई तुला काय कळतं का, हा दुसऱ्याचा पलिदा. काय म्हणले मी माझ्या आईला, हा दुसऱ्याचा पलिदा. कुठं नादी लागते त्या आई सासूची, तिला सांग चार वाजता म्हणते ना निघायचं, तिला सांग आपण तीन वाजता निघू म्हणावं. माझ्या आईने काय केलं माहिती का महाराज, माझ्या केसाचा गुंता काढता काढता मला नांदायचं नव्हतं, बरोबर तिने मला नांदायला शिकवलं. ते पोरग घेऊन मी इकडं आले सासरी. वर्षाने आईने मला निरोप पाठवला, ए पुरी यात्रा आली येते का? मी त्या माणसाकडे निरोप पाठवला, तिला सांग यंदा नाही जमायचं, पोराला पाणी बदललं का सर्दी होते, पुढच्या वर्षी येईन म्हणावं. पुढच्या वर्षी तिने परत माणूस पाठवला, येते का? नाही का आई. असं करता करता महाराज माझा पोरगा हा सदा दहावीला गेला. दहावीला गेल्यानंतर आईचा निरोप आला, अगं येते का? आले असते आई, त्याचं दहावीचं वर्ष आहे. असं करता करता त्याचं लग्न झालं महाराज याचं. आणि लग्न झाल्यानंतर मग माझ्या आई म्हटली, अगं यंदा तरी ये. म्हणले अगं आई आता तर येताच येत नाही. मी आई मला म्हटली, अगं काय येता येत नाही, सून आली ना. ती म्हणली तुला काय कळतं आई, सून आली म्हणजे काय मी मोकळी नाही झाले, आता तर येताच येत नाही का, सुनव लक्ष ठेवावं लागतं. कुठं नादी लागते तिच्या, वाटोळं करीन साऱ्याचं, नाही का, मला लक्ष ठेवलं पाहिजे. महाराज त्याच्यानंतर फोन आला याच्याकडे या, मग तिचा फो त्याचा आईचा फोन यायला लागला. आणि मग आई म्हणायची, अगं यंदा तरी ये, आता नातू झाला, अगं आई आता नातू सांभाळावा लागतो, त्याला न्यावं लागतं, आणावं लागतं. नातूही मोठा झाला.
जाणं येणं बंद झालं महाराज, फक्त राहिलं फोनवर बोलणं. आणि एक रात्री अडीच वाजता फोन वाजला आणि मग हा सदा माझा पोरगा पळत आला. मला म्हणला, आई मामा काय म्हणतोय बघ. कानाला फोन लावला आणि मी विचारलं, काय रे अके, आई फार सिरियस आहे, पुण्याला आणले हॉस्पिटलमध्ये आणि तिचं सारखं चाललंय, तिला बोलवा तिला बोलवा तिला बोलवा तिला बोलवा तिला बोलवा, म्हणून तुला फोन लावलाय. मी ये दादा आहे, पण आई तुझ्याकडं तुझंच नाव घेते, सारखं तिचं झालं. आली का रे ती? ती म्हणली मी कशी येऊ रे आता, हाही कामावर जातोय, त्याची बायको कामाला जाते, हेही कामाला जातात, हे पोरगं सांभाळावं लागतं, कशी येऊ मी, कधी येशील? रविवारी सुट्टी, येऊन जाईल. फोन ठेवून दिला. पहाटे पावणे पाचला पुन्हा रिंग वाजली. भाऊ मा हा माझा पोरगा मला म्हटला, आई मामाचा परत फोन आलाय, मामा मला काही सांगत नाही, काय म्हणतोय ते बघ. कानाला फोन लावला आणि तेवढ्यात त्याचा हुंदका दाटून आला. म्हटलं, आके काय रे, असशील तशी नाही का, जेवत असशील तर हात धुवायला इकडे ये, पीठ मळत असेल तर भरलेल्या पिठाचा हात घेऊन तशीच नाही का गेली आई. शेवटपर्यंत सगळ्यांना म्हणत होती, तिला बोलवा, ताईला बोलवा, अक्काला बोलवा, तू नाही आली अक्की. आईचे डोळे अजूनही उघडेच आहेत आणि डॉक्टर म्हणतायत दहा वाजेपर्यंत आली तर बघाय मिळेल, नाही तर आई नाही बघाय मिळणार. महाराज याच्या हातातला मोबाईल मी असा फेकून दिला आणि मी पोराच्या पाया पडले, गाडी कर, माझ्या आईकडं मला घेऊन जा, काही कर, किती पैसे जाऊ दे, पण आईकडं ने मला. पोराने दहा हजार रुपये खडवले गाडीला. गाडी आली, गाडीत बसले महाराज. साडी मळालेली का सुरगाळलेली का चप्पल तुटकी का चांगली, काही बघितलं नाही महाराज. गाडीत बसले. माझ्या आईने फक्त एक शब्द दिला मला, बाई एखादं कार्ट होईपर्यंत जा. जी इकडं आले महाराज, आई मेल्यावरच गेले. असं जीवन माझ्या या भगिनींचं आहे. जनाईचं लग्न नव्हतं झालं, पण नामदेवरायांचा प्रपंच असा करीत होती, पडेल ते काम तिच्या वाट्याला येत होतं, दमत होती, केसांचा गुंता होत होता, स्वतः पांडुरंग तिला आंघोळ घालायला येत होता. देवाने जनीला आंघोळ घालावी, देवाने जनीची केस विंचरावी. जनीची केस विंचरताना जेव्हा ओवा निघाल्या तर स्वतःच्या नखावर घेऊन असे नख दाबून त्याने ते लिखू किंवा ती ऊ मारावी. जनी दे केर काढावा, देवाने केर भरावा आणि नेऊन टाकावा. पण भजन मात्र रात्रंदिवस. ती दळायला लागली का तिला मदत करू लागावी, विटेवरनं देवाने यावं आणि जणीच्या घरात दळू लागावं. एक वेळ असे झालं, इतकं रंगून गेलं, इतकं रंगून गेलं, त्या दळण दळता दळता इतकं सुंदर त्या ठिकाणी दोघं असे मग्न झाले होते त्या भक्तीमध्ये. ठीक आहे, नको ना, असू दे, चला म्हणा.
होव्या गाऊनी स्वरात दास जनीच्या घरात, ओव्या गाऊनी स्वरात दास जनीच्या घरात, दळण दळीते सख्या श्रीहरी, दळण दळीते सख्या श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी.
आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी.
असा कारे पांडुरंगा केलास कावा, अलंकार विसरुनी गेलास देवा. हो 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 असा कारे पांडुरंगा केलास कावा, अलंकार विसरुनी गेलास देवा. वाट केली तू अंगावरी, वाट केली तू अंगावरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. ओव्या गाऊनी स्वरात दास जनीच्या घरात, ओव्या गाऊनी स्वरात दास जनीच्या घरात,
दळण दळूनी गेला सखा श्रीहरी, दळण दळूनी गेला सखा श्रीहरी,
आळ चोरीचा माझ्या विठ्ठला.
आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी, माझ्यावरी, माझ्यावरी.
विठ्ठला माझ्या बरे माझ्या बरे.